himayatnagar शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्याची रुंदी कमी करून डिव्हायडर गायब केले आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. आतापर्यंत झालेल्या अनेक अपघातात काही जणांनी जीव गमावला तर काही जण लुळे पांगळे झाले आहेत. असे असतानाही संबंधित विभागाकडून himayatnagar शहरातून डिव्हायडर करून नागरिकांच्या सुरक्षेच्या प्रश्नासंदर्भात लक्ष देत नसल्याची भावना अपघात झालेल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. himayatnagar शहरातील अपघाताच्या नियंत्रणासाठी लक्ष देण्यासाठी कोणालाही वेळ नाही आणि निवडून आलेल्या कोणत्याही खासदार आमदाराने यासाठी मनाभावातून प्रयत्न केले नाही. त्यामुळे दिवसेंदिवस अपघाताची मालिका सुरूच आहे. आज भर दिवसा एक टेम्पो आणि ट्रकचा अपघात झाला. यामध्ये दोघा जणांना जबर मार लागला असून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करून टाके मारण्याची वेळ आली आहे. तर ऑटोमधील अनेक जण किरकोळ जखमी झाले असले तरी या अपघातात ऑटोचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत himayatnagar पोलिसात कोणतीही नोंद झालेली नसली तरी हजारो नागरिकांनी घटनास्थळावर उपस्थित होऊन शहरातून झालेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या अर्धवट आणि दुर्लक्षित कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. तसेच अनेकांनी रस्त्याच्या मधून दुभाजक म्हणजेच डिव्हायडर करून आगामी काळात होणाऱ्या संभाव्य अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाने मंजूर केलेल्या दुभाजक आणि उड्डाणपुलाचे काम आणखी काही जणांचे जीव गेल्याशिवाय करणार नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता तरी गेंड्याची कातडी पांघरलेले राजकीय पुढारी व संबंधित विभागाचे अधिकारी यांनी कुंभकर्ण झोपेतून जागे होऊन himayatnagar शहरातील मंजूर असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील डिव्हायडर आणि उड्डाणपुलाचे काम करून भविष्यात होणारे अपघात टळतील का, याकडे शहरी व ग्रामीण भागातील जनतेचे लक्ष लागले आहे.